त्याची पडलेली नाही. परिणामी कोणी काही बोलतंय. आणि त्यामुळे जर जयंत पाटील आणि त्यांचे साथीदार आमच्यावर बोलणार असतील, आमच्या नेत्यावर बोलणार असतील, देवेंद्रजी, मोदीजी आमच्या नेतृत्वाबद्दल आम्ही काहीही ऐकून घेणार नाही. लोकशाहीत तुम्हाला बोलायचा अधिकार आहे, लोकशाहीत आम्हालाही बोलायचा अधिकार आहे. तुम्ही बोलायचं बंद करा, आम्ही बोलायचं बंद करा. आज जयंत पाटलांनी ट्विट केलं, ते असं म्हणाले कुठली ती 350 कोटीची महसूल मंत्री असताना काढा ना, आम्ही अस्वस्थ होत नाही, कारण आम्हाला माहिती आहे की काही नाहीच आहे. कारण ज्या 350 कोटीच्या जमिनीचा विषय तुम्ही करता तो तुम्ही आत्तापर्यंत 10 वेळा काढून झाला आणि 10 वेळा हे सिद्ध झालं की याच्यामध्ये काही नाही आहे. 11व्यांदा काढा. पण मग तुम्ही का अस्वस्थ होत आहे ऑनलाईन लॉटरीच्या विषयामध्ये? नाव न घेतल्यामुळे, तुमचंही नाव नाही घेतलं. एक अर्थमंत्री ऑनलाईन लॉटरी, एक ठाणे जिल्ह्यातला आमदार परमारची डायरी, एक आमदार एका पक्षाचा नेता, त्याचं नवी मुंबईतलं मार्केट कमिटी, असंच म्हटलं मी. आता मी टोप्या फेकल्या, तुमच्या डोक्यावर का बसल्या? तुम्ही काही काळजी करण्याचं कारणच नाही, कारण तुम्ही तसे नाही आहात, तुम्ही धुतल्या तांदळासारखे आहात. मग तुम्ही काळजी कशाला करता? मी करतो का काळजी? हा, सकाळी 10 वाजता ट्विट झालं जयंत पाटलाचं, काय अस्वस्थ झालो का? सगळे कार्यक्रम सुरू आहेत, हे काही नाहीच आहे ना बोंबलायला.